ओम साईराम. नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी आलेली आहे शिर्डीला आणि शिर्डीमधील खंडोबा महाराज मंदिर या ठिकाणी मी आता आहे. शिर्डीतील वासियांचे ग्रामीण दैवत म्हणून हे खंडोबा महाराज मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. शिवाय हे मंदिर 300 वर्ष पुरातन आहे. पहिल्यांदा साईबाबा जेव्हा या मंदिरात आले तेव्हा म्हाळसापतींनी त्यांना आओ साई म्हणून हाक दिली आणि त्या दिवसापासून बाबांचे नामकरण साईबाबा झाले. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा.
मंडळी, ही आहे श्री साईबाबांच्या पावन स्पर्शांनी पवित्र झालेली भूमी शिर्डी आणि आता आपण चाललो आहोत शिर्डीतील श्री खंडोबा महाराज मंदिरात. पहिल्यांदा बाबा शिर्डीत आले तेव्हा ते फक्त 15-16 वर्षांचे होते. त्यानंतर ते पुन्हा अंतर्ध्यान झाले, पण परत एकदा चांद पाटील यांच्यासोबत लग्नाच्या वरातीत ते शिर्डीत आले आणि याच खंडोबा मंदिरासमोर येऊन थांबले. मंदिराचे पुजारी म्हाळसापतींनी त्यांना आओ साई म्हणत बाबांचे स्वागत केले. त्या दिवसापासून बाबांना साईबाबा नावाने ओळखले जाऊ लागले. या मंदिराचे शिर्डीत एक विशेष महत्त्व आहे. समस्त शिर्डीवासियांचे ग्रामदैवत आणि साईबाबा ज्यांना आपले आराध्य दैवत मानत होते त्या खंडोबा महाराजांचे 300 वर्ष पुरातन हे मंदिर आहे. वर्षभरात या मंदिरात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. तसेच शिर्डीत साईंच्या दर्शनासाठी येणारे प्रत्येक भाविक हे खंडोबा महाराज मंदिरात आवर्जून येतात. मंदिराच्या गाभाऱ्यात खंडोबा महाराज, म्हाळसादेवी आणि बानुदेवी विराजमान आहेत. मंदिर परिसरातच साईबाबांच्या जीवनावर आधारित छायाचित्र असलेले संग्रहालय बनवण्यात आलेले आहे. या संग्रहालयात म्हाळसापतींची मूर्ती देखील आहे. साईबाबांच्या आयुष्यातील काही क्षण, काही प्रसंग छायाचित्राच्या माध्यमातून दाखविण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शिर्डीमध्ये साईबाबांसोबतचा काळ ज्या लोकांनी, ज्या ग्रामस्थांनी घालविला किंवा त्यांची सेवा केली त्या सर्व लोकांची छायाचित्रेसुद्धा या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. हे खंडोबा महाराज मंदिर बस स्थानकापासून किंवा मेन साईबाबांच्या मंदिरापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे मंदिर हायवेला लागूनच आहे. तुम्ही ऑटो करू शकता किंवा पायी चालत सुद्धा सहज मंदिरापर्यंत पोहोचू शकता. मंडळी, तुम्ही शिर्डीला आलात तर खंडोबा महाराजांच्या दर्शनासाठी या ठिकाणी नक्कीच या आणि हो, आशीर्वाद म्हणून हळदीचा भंडारा घेऊन जायला मात्र विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.